बदलापूर शहरातील चिमुरडीवरील अत्याचार प्रकरण धगधगते असतानाच ratnagiri शहरात एका तरुणीवर नराधमाने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे ratnagiri जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. आज सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रत्नागिरीतील नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर लैंगिक अत्याचार झाला. त्या अनुषंगाने मोठ्या घडामोडी दिवसभरात घडल्या. त्यामुळे पोलिसांनी तपासाची सूत्र वेगाने हलवली. सध्या तरुणीला ज्या रिक्षातून घटनास्थळावर नेले गेले त्या रिक्षाचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे.